सिन्नर येथील ज्ञानेश्वर भजनी मंडळाला आषाढी एकादशी निमित्तानं जनसेवा सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून वारकऱ्यांना भजनाचे साहित्य, पखवाज, विना, वस्तू भेट. भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्ष आणि नाशिक जिल्हा उपाध्यक्ष, जनसेवेचे अध्यक्ष श्री मुकुंद काकड यांच्या आर्थिक मदतीतून सिन्नर ज्ञानेश्वर भजनी मंडळाला साहित्य भेट व सिन्नर ज्ञानेश्वर भजनी मंडळाच्या सदस्यांनी मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी वारकऱ्यांविषयी आपले मनोगत व्यक्त भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष मुकुंद काकड यांनी, आमची संस्था दानशूर व्यक्तींनी स्वतःहून पुढे येऊन आध्यात्मिक कार्य करणाऱ्या मंडळांना सहकार्य करावे. आमची संस्था नेहमी गरजवंतांना मदत करत असते. जनसेवा संस्थेच्या वतीने कायमच गोरगरिबांना मदत केली जाते. पालकांनी आपल्या मुलांना आध्यात्मिक शिक्षण देऊन आपल्या वारकरी संप्रदायाचे नाव उज्ज्वल करावे. आपल्या हिंदू धर्माची जनजागृती करा. मुकुंद काकड असे मनोगत व्यक्त करतात. सिन्नर ज्ञानेश्वर भजनी मंडळाचे सदस्य हरिभक्त परायण डॉक्टर विनायक सूर्यवंशी बाबा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ठाणगाव जनसेवा सेवाभावी संस्थेने आम्हाला आषाढी एकादशी निमित्ताने भजनाचे साहित्य भेट दिल्याबद्दल आभार मानले. भजनाचे साहित्य शुभ हस्ते देताना भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्ष व नाशिक जिल्हा उपाध्यक्ष मुकुंद काकड, नगरसेवक मुंबई प्रकाश गंगाधरे, भारतीय जनता पार्टी युवा नेते मुंबई श्री दिनेश शेठ झाला, भारतीय जनता पार्टी सरचिटणीस रामदास भोर, इंजिनियर रामदिश रामसिंग परदेशी साहेब, ठाणगावचे उपसरपंच विलास मोरे, इंजिनियर अक्षय घुगे, जनसेवेचे उपाध्यक्ष वसंत आव्हाड, प्रतीक शिंदे, इंजिनियर सुनील आंधळे साहेब, जगन शेठ केदार, विशाल काकड, हरिभक्त परायण भाग भागवत श्री सागर सर, हरिभक्त परायण डॉक्टर विनायक सूर्यवंशी, दगुजी गीते, श्रीरंग सूर्यवंशी, अथर्व सूर्यवंशी आदी वारकरी उपस्थित होते. कार्यक्रम सिन्नर येथील विठ्ठल मंदिर, विजयनगर, अहिल्याबाई होळकर वारकरी भावना भवनामध्ये पार पडला.